DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर परिसरातील श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 9, 11 व 26 मधील नवनिर्वाचित नगरसेवकांचा भव्य सत्कार समारंभ उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात सर्व प्रभागातील नगरसेवक उपस्थित होते. तसेच सातपूर गावातील श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी व सदस्यही मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान नवनिर्वाचित नगरसेवकांचा शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सातपूर परिसराच्या विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा संकल्प व्यक्त केला.
फुले व जिजाऊ मातांनी घडवलेले आपले शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन आणि आपले सन्माननीय व्यासपीठ व येथे जमलेले सर्व माझे ज्येष्ठ नागरिक तसेच सातपूर सोसायटीचे सर्व पदाधिकारी यांना सर्वप्रथम मी नमस्कार करते. ग्रामस्थांचे तसेच सोसायटी संचालित याचे पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानते. खरं सांगायचं झालं, आता अण्णांनी आत्ताच मार्गदर्शन केलं, आमच्यावरचा जो काही भार त्यांनी आम्हाला सांगून दाखवला की नक्कीच तुम्हाला ह्या सर्व चारही म्हणण्यापेक्षा हे सगळे प्रभाग क्रमांक 26 तसेच 11चे जे काही नगरसेवक आहेत यांना सर्वांना मिळून ह्या प्रभागामध्ये कामं करायचे आहेत. हा सातपूर गाव हा खरं दोन प्रभागांमध्ये विभागला गेलेला आहे. त्याच्यामध्ये आमचाही काही प्रभाग 26चा जो काही भाग आहे तो सातपूर भागातलाच असल्यामुळे त्याच्यामध्ये जे काही अडीअडचणी इथल्या लोकांना जाणवत आहे त्याचे नक्कीच आम्ही जे काही त्यांना प्रॉब्लेम आलेले आहेत ते आम्ही नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच माझे जे आम्ही जे काही नगरसेवक आहोत ते सगळेच नगरसेवक असं कुठलाही मतभेद न आमच्यामध्ये ठेवता सगळे एक जणांनी एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ला, तसेच सगळ्या समस्या सुद्धा आम्ही सर्वजण एकत्रितरित्या सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू. तेव्हाच मला माहिती आहे हा एकजुटीचा हा बंध जर आम्ही पुढे नेला तरच आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा तसेच आपल्या गावाचा विकास होणार आहे हे मला पूर्णपणे माहीत आहे. आणि अण्णा, तुम्ही सांगितलेले नक्कीच जे काही आम्हाला मार्गदर्शन केलं की आमच्या नगरसेवकांना असलेला, आमच्या समोर असलेल्या ह्या प्रश्नांचा भडीमार, ह्या भडीमारातनं आम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळवत आम्ही नक्कीच आमच्या ध्येयापर्यंत पोहोचू. तुम्हाला जसं वाटतं की ह्या नगरसेवकांनी नक्कीच काहीतरी करून दाखवावं व त्यांचं नाव लौकिक व्हावं, अण्णा तुमच्या शब्दाप्रमाणे आम्ही सगळे नगरसेवक तुमच्या संस्काराखाली वाढलेलो आहोत. नक्कीच आम्ही तुमचा कुठलाही शब्द खाली पडू देणार नाही आणि नक्कीच आम्ही या गावाचा विकास करू, हा शब्द माझा तुम्हाला आहे.
ज्येष्ठ आणि वरिष्ठ सगळ्यांना माझा नमस्कार. आज काल जेव्हा आम्ही रॅलीमध्ये याच्या दिंडीमध्ये जेव्हा फिरत होतो तेव्हा आम्हाला तिकडनं फिरताना एक ताई आल्या आणि म्हणत होते की ताई, इथे आम्हाला खूप कचरा वगैरे, तर एवढं काढून द्या. तर मला पण ते नाही आवडलं की इथे एवढा कचरा असताना इथे राहतात. तर मी एक फोन केला आणि त्यांनी काल तर नाही आले पण आज आले आणि तो कचरा काढून घेतला. तर मला समोरून फोन आला की ताई, तुम्ही जो फोन केला होता त्याच्यासाठी ते माणसं आले आणि काम करून गेले. मला एवढा आनंद झाला की खरंच आपण पण काहीतरी करू शकतो. आणि ते काम केल्यानंतर मला खूप, खरंच सांगते, मनापासून सांगते, मला खूप आनंद झाला नाही का, की याच्या पुढे पण आपण असेच कामं करत राहू. सर्व जमलेले त्यांचा मी सर्वांचा आभार मानते.
व इथे जमलेले सर्व गावकरी मंडळी, सर्वप्रथम मी तुम्हाला शतशः नमन करते, कारण तुमच्या सगळ्यांच्या मुळे आज आम्ही 4 जणी नाही 5 जणी इथं जमलेलो आहोत. आणि तुमच्या सर्वांचा आपल्या सातपूर गावचा एकोपा कसा एकत्र राहील याच्यासाठी आम्ही चारही नाही पाचही जण कटिबद्ध राहू आणि आपल्या सातपूर भागाचा कसा विकास होईल या कार्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध राहू. आम्हाला इथं बोलवलं, आम्हाला जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे शतशः नमन करते व थांबते.
आणि तुमचीच सून, तुम्ही जे बहुमताने आम्हाला जे निवडून दिले आहे, आमच्या पूर्ण ह्या पॅनलला किंवा 26 मधल्या पॅनलला जे सहकार्य करून निवडून दिले आहे, तर त्या गोष्टीचं एक साध्य करून आम्ही गेल्या पुढच्या 5 वर्षात हा जो आपला महाविजय आहे, ह्या या महाविजयाचेच आम्ही मानकरी आहोत. हे मानकरी नक्कीच 5 वर्षांनी आपल्या या सातपूर भागाचा महाविकास करून आणू. त्यासाठी तुमचं असेच हे मार्गदर्शन आम्हाला मोलाचे ठरेल, असे मार्गदर्शन तुम्ही कायम करत राहा, त्याबद्दल.
सत्कार सोहळ्यानिमित्त उपस्थित या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाचे मार्गदर्शक आमचे बाबा तुकाराम बंदावणे, माजी सभापती सुरेश नाना बंदुरे, खऱ्या अर्थाने ज्यांनी भारतीय जनता पार्टीचं मूळ या ठिकाणी रोवलं ते किसन दादा उदाते, काळू काका काळे, निर्वाण काका, विजूभाऊ बंदुरे, सातपूर सोसायटीचे लाडके चेअरमन छगन नाना बंदुरे, तसेच उपस्थित सर्वच सन्माननीय व्यासपीठ प्रकाश दादा निगळ. आज या ठिकाणी श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने या ठिकाणी आपल्या प्रभाग 11 मधील सर्व नगरसेवकांना सन्मानाने बोलवलं आणि आम्ही जर या गावातील नगरसेवक असलो तरी आपले नातू मुलं आहोत. या नागरिकांनी आम्हाला निवडून दिलं आणि आपण म्हणतो जे गाव करील ते राव काय करील. आज पेपरमध्ये छापून येतंय, बाहेर लोक आम्ही जेव्हा फिरतो त्यावेळेस का बाळांनी याला पाडलं, सविताताईंनी यांना पाडलं, त्यापेक्षा आमच्या गावातील आमच्या गावकऱ्यांनी आम्हाला निवडलं याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की एवढ्या कमी वयात सातपूर गावात 1997 नंतर भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक नव्हता आणि या 2026च्या निवडणुकीत आपल्या सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन चारीची चारी नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आणले आणि याचं श्रेय आपल्या सर्व गावकऱ्यांना तर जातच, पण जर खरं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते आपल्या गावच्या मारुती रायाला जातं. बाबा, आपण मारुती मंदिराचं कामाचा आपण नियोजन सुरू केलं, काम हाती घेतलं आणि खरंच त्या प्रभू रामचंद्राला मी नतमस्तक होऊन सांगेल की ते काम हातात घेतल्यानंतर सर्व गावकरी एका ठिकाणी एकत्र बसले आणि एकत्र बसल्यानंतर आता आपल्या मंदिराला अजून वर्ष पुढे जाणार आहे, तर मग आपण काय केलं पाहिजे? तर मग सगळ्यांच्या मनात आलं की आपण गाव एकत्र राहण्यासाठी एक स्वागत यात्रा सुरू केली आणि ना भूतो ना भविष्य अशी स्वागत यात्रा सुरू झाली. गावची पालखी ज्यावेळेस आपल्या निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी सोहळा येतो त्यावेळी सुद्धा गावाने एकी दाखवली आणि हीच एकी पुढे पुढे जात असताना सर्वजण मला म्हणायचे, अरे हे गावचं गाव पण टिकलं पाहिजे, निवडणुका येतील, या निवडणुकीत संघर्ष झाला नाही पाहिजे, आपल्या गावचा जो एकोपा हा टिकला पाहिजे, म्हणून सर्वांनी प्रयत्न केले आणि योगायोगाने या नाशिक पश्चिमच्या आपल्या आमदार लाडक्या सीमाताई हिरे यांनी आम्ही त्यांच्या सोबत असताना सांगितलं की बघा, सातपूर गावात एकही बीजेपीचा नगरसेवक नाही, तरी देखील मी आपल्या सातपूरचं ग्रामदैवत असेल, गावचं मारुती मंदिर असेल, सातपूरचं बस स्थानक असेल, राजवाड्यामध्ये दादासाहेब गायकवाड सभागृह असेल, दोन्ही चावड्या असतील, या ठिकाणचं मटण मार्केट असेल, तुमच्या भागात एकही भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक नसताना जर मी एवढा निधी उपलब्ध करून देऊ शकते, जर तुम्ही गावात एकी करून आपला हा जर पॅनल निवडून आणला तर तुम्हाला पुढील 5 वर्ष कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडून देणार नाही, असं ताईंनी आम्हाला शब्द दिला होता. आणि त्या शब्दाला जेव्हा आम्ही निवडणुकीत फिरत होतो त्यावेळेस हात जोडून लोकांना सांगायचो की नगरसेवक नसताना या ठिकाणी एवढा निधी ताई आम्हाला देऊ शकता, जर चारही नगरसेवक येणारा सिंहस्थ कुंभमेळा या ठिकाणी होतोय आणि भरपूर असा निधी येणार आहे, तर ताईंना आम्ही शब्द दिला होता आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हा शब्द आम्ही पूर्ण केला. आम्हाला खरंच आपला सार्थ अभिमान आहे. सोबत ती शाळेत पण होती, आम्ही एका वर्गात होतो आणि महापालिकेत सुद्धा आम्ही आता सोबत जाणार, नयनाताई पण सोबत आहे, कारण आपला मळे परिसराचा भाग हा 26 मध्ये जातो. मागच्या नगरसेवकांनी काय केलं काय नाही केलं, काम का नाही झाले, आम्ही हे काढत बसणार नाही, पण प्रभाग 26 आणि 11चे चारही नगरसेवक एकत्र बसून आपल्या मळे परिसराच्या अनेक समस्या आहे, आम्ही एकजुटीने त्या समस्या सुद्धा प्रामुख्याने सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि आपण जो विश्वास आमच्यावरती दाखवला आहे, पुढच्या 5 वर्षात या सातपूर गावातील असतील, स्वारबाबा नगर असेल, प्रबुद्ध नगर असेल, सातपूर कॉलनी, कामगार नगर असेल व आपलं संतोषी माता नगर असेल, भरीव अशी कामं आम्ही तुमच्या समोर याच ठिकाणी बाबा ज्यावेळेस 5 वर्ष पूर्ण होतील त्याच वेळी याच ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेऊन तुम्हाला सांगू की आपल्या मारुती मंदिराचं काम झालेलं असेल. त्यानंतर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो अश्वारूढ पुतळा सर्वांचं स्वप्न आहे तो सुद्धा पूर्ण केलेला असेल. सातपूर गावातील ज्या विद्युत तारा आहे, अनेक वर्षाचा प्रश्न आहे की या सातपूर विद्युत तारा भूमिगत झाल्या पाहिजेत. असे अनेक मी आता बोलून नाही, पण तुम्हाला 5 वर्ष कृतीतून आम्ही दाखवू का 5 वर्षानंतर तुम्ही आम्हाला जे आशीर्वाद दिले होते ते पूर्ण करू आणि निश्चितपणे या गावाचा विकास करू, सर्वांना सोबत घेऊन चालू. आणि काही चुकलं, काही सूचना असेल आमच्या कान धरून सांगा, कारण तुमचे या ठिकाणी कोणी नगरसेवक नाही, तुमचे मुलं या ठिकाणी नगरसेवक आहे. जसे घरात आपण आपल्या मुलांना हक्काने सांगतो तसं आपण आम्हाला हक्काने सांगा. आमची काही चुकलं तर आम्हाला ती चूक दाखवा आणि निश्चित काही कामं असतील आम्हाला हक्काने सांगितलं पाहिजे का आज हे करा उद्या ते करा, कारण आम्हाला जर सांगितलं नाही तर आम्हाला कळणार नाही. पण गेल्या 10-15 वर्षापासून सामाजिक काम करत असताना प्रशासकीय मला अनुभव आहे. आमच्यासोबत सुरेश नाना आहे, त्याचप्रमाणे सविताताई मागच्या 2012ला नगरसेविका सभापती होत्या, योगेश शेवरे आमच्यासोबत माजी सभापती होते. एकदम एकजुटीने काम करणारे आम्ही लोक आहोत. तुम्हाला शब्द देतो की पुढील 5 वर्षात एक चांगलं काम, चांगला विकास या गावाचा, या प्रभागाचा करू, असा सर्वांच्या वतीने शब्द देतो.
श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाच्या या उपक्रमाचे नागरिकांनी स्वागत करत कार्यक्रमाचे कौतुक केले.
आभार प्रदर्शन किंवा सत्कार समारंभ आयोजित केला आहे. त्या आयोजित कार्यक्रमामध्ये सर्व नगर सेवकांनी सातपूरचं नंदनवन कसं करायचं याची आम्हाला खात्री दिलेली आहे आणि ती खात्री ते मला वाटतं पूर्ण करतील अशी आपण आशा करूया. आणि दुसरा विशेष म्हणजे मला वाटतं मारुती मंदिराचं काम ज्या दिवसापासून हातात घेतलं त्यातील काही नावं घेतले तर बाकीच्या लोकांना राग येईल, म्हणून मी काही ठराविक व्यक्तींनी अगदी जोमाने हे काम सुरू केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि हे काम त्यांनी परत तडीस न्यावे, कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता आता आपण काम करतो आहोत ते आपण पूर्ण करू अशी नगरसेवकांनी आम्हाला साथ द्यावी. व जिथे जिथे अडकेल तिथे ते आमचं त्यांनी आम्हाला सहकार्य करावे. सहकार्य करावे म्हणजे बरीच काही निधीची अडचण येईल ती तुम्ही सर्वांनी मिळून आम्हाला सहकार्य करावे. तुम्हाला मी सर्वांना बोलू त्याप्रमाणे मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो, जसे सातपूर गावचं तुम्ही आंदोलन करणार आहे त्याप्रमाणे आपल्या मारुतीरायाचं मंदिर सुद्धा तुमच्या हातून पूर्ण झालं पाहिजे आणि त्याला सर्व गावकऱ्यांचे साथ राहीलच एवढं सांगून त्यामुळे तुमचे आभार मानतो व कार्यक्रम.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.